सौर ऊर्जेत पश्चिम महाराष्ट्र गतिमान झालाय. 1 किलो वॅटसाठी 30,000 रुपये अनुदान, 2 किलो वॅटसाठी 60,000 रुपये अनुदान, तर 3 किलो वॅटसाठी 78,000 रुपये अनुदान मिळणार आहे. गरजेपेक्षा अधिकची वीज महावितरण विकत घेणार आहे. सौर ऊर्जा प्रकल्पातून 25 वर्ष मोफत वीज उपलब्ध होणार आहे. केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात 4714 घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जाते. पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यातील 31,000 घरगुती सौर ऊर्जेचे वीज ग्राहक झालेले आहेत. यापैकी 4714 ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौर ऊर्जेचे दिवे चालवले जात आहेत. त्याशिवाय राज्यात आणखी 875 अशा सौर ऊर्जेच्या प्रकल्पांची कामं वेगानं पूर्णत्वाकडे जात आहेत. प्रत्येक घराच्या छतावर 1 ते 3 किलोवॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीसाठी दर महिन्याला सुमारे 120 ते 360 युनिट पर्यंत मोफत वीज उपलब्ध होते. यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिली आहे. अशा सौर ऊर्जा प्रकल्पातून 25 वर्ष मोफत वीज मिळणार आहे. पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गावखेड्यातील घरं उजळून निघतील. पंतप्रधान सूर्यघर योजनेलाही जनतेचा प्रतिसाद मिळतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.